रेल्वे प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी ती म्हणजे मध्य रेल्वेवर आज आणि रविवारी विशेष ब्लॉक घेण्यात येतोय. कर्जत स्टेशनमध्ये अभियांत्रिकी कामासाठी विशेष ब्लॉक असणार आहे. शुक्रवार आणि रविवारी दुपारी विशेष ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक घेण्यात येणार आहे. तर आज दुपारी एक वाजून पन्नास मिनिटांपासून ते तीन वाजून पस्तीस मिनिटांपर्यंत बदलापूर ते खोपोली दरम्यान ब्लॉक असेल. तर रविवारच्या ब्लॉक कालावधीत नेरळ आणि खोपोली दरम्यानच्या उपनगरीय लोकल सेवा बंद राहणार असल्याची माहिती मिळतेय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे. शुभम, मध्य रेल्वेवर आज आणि रविवारी विशेष ब्लॉक घेण्यात येतोय. कर्जत स्टेशनमध्ये अभियांत्रिकी कामासाठी हा विशेष ब्लॉक असेल, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, अत्यंत महत्वाची बातमी आहे की आज आणि रविवारी जे आहे विशेष ब्लॉक जो आहे पॉवर ब्लॉक देण्यात येत आहे मध्य रेल्वेकडनं. त्यामुळे कर्जत रेल्वे रेल्वे स्टेशन या ठिकाणी हा ब्लॉक असणार आहे. महत्वाची गोष्ट म्हणजे की रविवारी जे आहे सकाळी लवकर जे आहे लोकल ट्रेन जे आहेत त्या असणार आहेत, कारण की टाटा मॅरेथॉन आहे. तर ही देखील एक महत्वाची गोष्ट जी आहे जी नोंद असली पाहिजे सर्व आपल्या प्रेक्षकांसाठी.
जी
आणि त्यानंतर हा विशेष पॉवर ब्लॉक जो आहे तो घेण्यात येत आहे, कर्जत स्थानकावर जो आहे तो घेण्यात येत आहे. आणि त्यासाठी अनेक उपनगरीय गाड्यांचे काम जे आहे ते खोपोली दरम्यान जे आहे सेवा रद्द जी आहे ती करण्यात येत आहे. खोपोली इथून छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथून बारा वाजून वीस मिनिटांनी सुटणारी आणि कर्जत इथून सीएसटी साठी तेरा वाजून वीस मिनिटांनी सुटणारी लोकल जी आहे ती अंबरनाथ स्थानकावर जी आहे थांबवण्यात येणार आहे.
जी जी
त्यामुळे अनेक बदल जे आहेत ते देखील करण्यात आलेले आहेत.
जी
आणि यासाठी जे आहे आज आणि रविवारी जे आहे नागरिकांनी घरातनं निघताना जे आहे काळजीपूर्वक निघावं आणि वेळापत्रक बघूनच निघावं अशी जी आहे रेल्वेकडनं जी आहे सांगण्यात आलेलं आहे. प्रज्ञा.
जी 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 धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.